नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, परतीचा पाऊस देखील लवकर सुरू होण्याचा अंदाज आहे 13 तारखेला. आणि कारण की 13 तारखेला हे उत्तरा नक्षत्र आहे आणि उत्तरा नक्षत्र म्हणजेच परतीचा पाऊस. तर शेतकरी मित्र, परतीचा पाऊस वाहन जरी कोला असले तरी कोला वाहन म्हणजे पाऊस पडला तर पडन आणि नाही पडला तर नाही पडणार. आणि परंतु शेतकरी मित्र, हे एशिया मॉडेल परतीचा पाऊस चांगला जोरदार पडण्याचे खूप संकेत दाखवत आहे आणि IMD मॉडेलने देखील जोरदार असे पावसाचे संकेत दाखवलेले आहेत. तर शेतकरी मित्र, परतीचा पाऊस हा जोरदार राहणार आहे. तर परंतु त्याच्या आधी 5-6 दिवस पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे 13 तारखेच्या आधी. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर जर आधी आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, कारण आपल्याला असेच रोजचे रोज ताजे नवीन व्हिडिओ आणि योग्य अचूक असा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपणास मदत होईल. आणि शेतकरी मित्रांनो, मी एक शेतकरीच आहे, आपलं बिलकुल नुकसान होणार नाही असा आपण अंदाज सांगणार आहोत आणि सांगतच आलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या 31 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर राहणार आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील 31 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे आणि मुंबई किनारपट्टीला सर्वसाधारण. तसेच 1 तारखेला देखील मराठवाडा विदर्भ साईडला एकदम जोरदार पाऊस आहे. मुंबई नाशिक या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 2 तारखेला देखील हीच परिस्थिती आहे शेतकरी मित्र, विदर्भ आणि मराठवाडा तसेच सोलापूर, अकलूज या भागामध्ये तसेच अहिल्यानगर या काही भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे 2 तारखेला पण. हा पाऊस परत 3 तारखेला थोडा पावसाचे प्रमाण कमी होत आहे शेतकरी मित्रांनो. फक्त संभाजीनगर आणि उत्तर विदर्भामध्ये थोडाफार पावसाचे प्रमाण दाखवत आहे, उत्तर आणि दक्षिण विदर्भात. बाकी जिल्ह्यात पावसाचे प्रमाण 3 तारखेला कमी होण्याची शक्यता आहे. तसेच 4 तारखेला देखील, परंतु 4 तारखेला परत मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर दाखवत आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जास्त पावसाचा जोर राहणार आहे आणि मराठवाड्यात सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक या भागामध्ये देखील नंदुरबार या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. नॉर्मल पावसाच्या सरी येणार आहे. तसेच 5 तारखेला देखील हीच परिस्थिती राहणार आहे. मराठवाडा, विदर्भ, पूर्ण महाराष्ट्रातच 5 तारखेला पाऊस राहणार आहे, परंतु नाशिक च्या काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे 5 तारखेला. परत 6 तारखेला देखील हा पाऊस मराठवाडा तसेच नाशिक, सुरत या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे नाशिकच्या काही भागामध्ये आणि सुरत या ठिकाणी. तसेच मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पाऊस राहणार आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, 7 तारखेपासून पावसाची उघडीप हे राहणार आहे. 7, 8, 9, 10, 11, 12 म्हणजे 4-5-6 दिवस पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे, ते पण 7 तारखेला. 8 तारखेला देखील पूर्ण विदर्भात पावसाचे देखील खूप उघडीप राहण्याची शक्यता आहे. परत 9 तारखेला नॉर्मल पाऊस हा विदर्भ साईडला राहणार आहे आणि मराठवाडा, मुंबई, कोकण, गोवा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात 7 ते 11 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे, पावसाचे प्रमाण राहणार नाही. आणि 12 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कारण 12 तारखेला पूर्ण विदर्भ साईड पाऊस राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्र, 13 तारखेपासूनच परतीच्या पावसाची सुरुवात होत आहे, परंतु एक दिवस आधीच हा त्याचे वातावरण तयार झाले आहे परतीच्या पावसाचे. ते 12 तारखेला विदर्भ साईडला खूप जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील 12 तारखेला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच हा पाऊस 13 तारखेला देखील शेतकरी मित्र, 13 तारखेला पूर्ण विदर्भ तसेच मराठवाडा या भागा, पूर्ण मराठवाडा यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. पाऊस राहणार पण कमी राहणार. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर हा 13 तारखेला राहणार आहे. तसेच संभाजीनगर, बीड, जालना, अहिल्यानगर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज या भागामध्ये पावसाचा चांगला जोर राहणार आहे. तसेच नांदेड, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु उदगीर, देगलूर, नांदेड या भागामध्ये 13 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरखेडा भागामध्ये म्हणजे सरासरी पाहिला असता शेतकरी मित्र, हा पाऊस परतीचा पाऊस निघत्या परतीच्या पावसालाच म्हणजे उतरालाच हा जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस किती दिवस पुढे राहील हे पुढील अपडेट आल्यानंतर आपणास आपण कळू. परंतु परतीचा पाऊस हा चांगला जोर धरण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, खूप नुकसान जे जे सोयाबीन काढणीला आले आहेत अशा पहिल्या पेढीच्या त्या नुकसान होऊ शकते. तरी आपण 7 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या काळामध्येच ज्या सोयाबीन काही काढायला आल्या आहेत त्या काढून घ्या, कारण परत 12 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आपले नुकसान टाळायचे असेल तर ह्या 6 ते 7 दिवसामध्ये आपल्या सोयाबीन काय असेल ते काम करून घ्या आणि काढून घ्या. परत उत्तरा नक्षत्रामध्ये जोरदार पावसाला शक्यता शक्यता आहे. ACM model, IMD model दाखवत आहे. तरी अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.